भ्रष्टाचारी अधिकारी करायचा काय? रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. दीपक भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सचिन भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, राजमाता जिजाऊचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सचिन भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
दीपक भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे, अधिकाऱ्याचं करायचं काय? या अधिकाऱ्याचं करायचं काय? बघताय काय? अरे, अधिकाऱ्याचं करायचं काय? बघताय काय? अरे, बघताय काय?
वसुली बंद झाली पाहिजे. हप्ते वसुली बंद झालीच पाहिजे. हप्ते वसुली बंद झालीच पाहिजे. आरटीओ साळुकेंची बदली झालीच पाहिजे. आरटीओ साळुकेची बदली झालीच पाहिजे. आरटीओ एजंट महादेव तनपुरे हद्दपार झालाच पाहिजे. महादेव तनपुरे हद्दपार झालाच पाहिजे. भ्रष्ट बारामती कार्यालयाचं करायचं काय? भ्रष्ट बारामती अधिकाऱ्यांचं करायचं काय? ओव्हरलोड गाड्यांवर कारवाई झालीच पाहिजे. कार्ड धारकांवर कारवाई झालीच पाहिजे. 2500 कार्डवाल्या धारकांवर कारवाई झालीच पाहिजे. 2500 कार्ड धारकांवर कारवाई झालीच पाहिजे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. एजंट हद्दपार करा. एजंट हद्दपार करा. आरटीओ कार्यालयातून एजंट हद्दपार करा. एजंट, आरटीओ कार्यालयातून एजंट हद्दपार करा. महादेव तनपुरेला हद्दपार करा. आरटीओ साळुकेची बदली झालीच पाहिजे. आरटीओ साळुकेची बदली झालीच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. ओव्हरलोड गाड्यांवर कारवाई झालीच पाहिजे. ओव्हरलोड गाड्यांवर कारवाई झालीच पाहिजे. भ्रष्ट बारामती अधिकाऱ्यांचं करायचं काय? भ्रष्ट बारामती अधिकाऱ्यांचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? भ्रष्ट बारामती अधिकाऱ्यांचं करायचं काय?
मित्रांनो, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे राष्ट्रीय अध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे राष्ट्रीय अध्यक्ष.